धनु 5 ते 11 ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. धनु राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. धनु राशीला हा आठवडा चांगला जाईल. व्यावसायिकांना व्यवसायात प्रगतीच्या भरपूर संधी मिळतील. या आठवड्यात नशीब तुम्हाला चांगली साथ देईल. पगारवाढ किंवा पदोन्नती मिळू शकते. त्याचबरोबर नोकरीतही प्रगती होईल. कामाच्या अतिरिक्त जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या कामाचे चांगले परिणाम मिळतील. करिअरमध्ये नवीन यशप्राप्ती होईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे कौतुक करतील. या आठवड्यात करिअर संबंधीचे निर्णय पूर्ण हुशारीने घ्या. व्यावसायिकांनी व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी अजून थोडी वाट पाहावी. करिअरमध्ये तुमची सर्जनशीलताच तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. कामाच्या ठिकाणी होणारे अनपेक्षित बदल तुमचे कौशल्यच दाखवणार नाहीत तर वरिष्ठांचे लक्षही आकर्षित कराल. टीम प्रोजेक्टमध्ये अतिरिक्त धैर्य आणि सामंजस्य आवश्यक आहे. धनुराशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती सामान्य असेल. या आठवड्यात आर्थिक बाबतीत सतर्कता बाळगावी लागेल. आपल्या बजेटची चौकशी करत राहा. काही अनावश्यक खर्च निघतील, पण तो अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. जुन्या गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळेल. यामुळे थोडा तणाव कमी होईल. धनुराशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात ठीक नसेल. काही किरकोळ चढउतार जाणवतील. तुम्हाला आपल्या शरीराची काळजी घ्यावी लागेल. योग किंवा चालणे, फिरणे असे हलके व्यायाम करा. त्यामुळे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. तुम्हाला आराम करावा लागेल, ज्यामुळे तणाव कमी होईल. धनुराशीच्या प्रेमजीवनात या आठवड्यात परिवर्तन घडून येईल. तुमच्या प्रेमजीवनात एखादे रोमांचक वळण येऊ शकते. तुम्ही तुमच्या भावना आपल्या जोडीदारासोबत खुलून व्यक्त करण्यास प्रोत्साहित असाल. जोडीदाराशी भावनिक संबंध मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित कराल. धनुराशीच्या एकट्या व्यक्तींना नवीन मित्रमैत्रीण भेटेल, ज्याचे रूपांतर नंतर नात्यात होऊ शकते. तसेच धनुराशीच्या वैवाहिक जोड्यांनी कोणतेही काम बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवा. जोडीदाराला वेळ द्या. तुमच्या नात्याला अजून घट्टपणा देण्याचा प्रयत्न करा. एकूण धनुराशीला हा आठवडा उत्तम फलदायी ठरेल. धन्यवाद.